नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. तर हे पहा मित्रांनो, तुमच्यासाठी पुन्हा एक दोन हजार एकोणीसचा टाटा एस एच टी घेऊन आलेलो आहे. दोन हजार एकोणीसचं मॉडेल मित्रांनो. गाडी एकदम सुंदर अशा कंडिशन मध्ये आहे. गाडी दाखव सर्व तुम्हाला. हे पहा, टायर कंडिशन एकदम छान आहे. आतून वगैरे पण एकदम मस्त आहे गाडी. पॅक बंद बॉडी मधून मित्रांनो. तुम्हाला लागलं तर आपण ओपन बॉडी करून देऊ शकतो. तुम्हाला इतर तर करण्या पण किराणा मालाच्या दुकानावरती किंवा कंपनीला किंवा दुधाच्या डब्यावरती चालू शकते गाडी मित्रांनो ही. बघा मित्रांनो. तर मित्रांनो, ही दोन हजार एकोणीसचा टाटा एस एच टी गाडीची ओ- मित्रांनो ऑफर सांगतोय तीन लाख ऐंशी हजार रुपये. एक साधारण साडेतीन लाखाच्या जवळपास होईल मित्रांनो. लोन करायचं ठरलं तर एकदम अं, तिच्यावरती साधारण एक तीन लाखाच्या जवळपास लोन होईल. तर मित्रांनो, आपल्या गणपती निमित्त ऑफर निघाली. आपल्या युट्यूबच्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता तुम्ही. एकदम अशी मोठी ऑफर निघलेली पुण्यामधली. तर मित्रांनो, नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट द्या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. नक्की आहे मित्रांनो. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.